रत्नागिरी शहरालगतच्या नाचणे जिल्हा परिषद गटातील उबाठा सेनेला मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी धक्का दिला आहे. या गटातील शिवसेनेचे अनेक शाखाप्रमुख, महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी आज भाजपात प्रवेश केला आहे.
आधी एक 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 घ्या, प्रत्येकाच्या ग्रुपने वेगवेगळे घ्या. प्रवेश. आता मागे या, मागे सारखं. असे मागे घ्या ना, ते तिकडचे मागे. काय असंच बरोबर मागे घ्या. हो, तुम्ही या इकडे. हो, इकडे या ना, या ना. ताई मागे सरका, मागे सरका. हे बघा, ताई, या साईडला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.